युवा पर्व फाउंडेशनच्या वतीने डी बटू लोणारे रायगड विद्यापीठ यांना लवकरच विद्यार्थ्यांच्या हिताचा निर्णय घ्यावा, नाहीतर विद्यार्थ्यांच्या वतीने आक्रमकपणे निर्णय घेण्यात येईल. यासाठी युवा पर्व फाउंडेशन व समस्त विद्यार्थी आक्रमक. नुकत्याच विद्यापीठाने औषध निर्माण शास्त्र बी फार्मसीच्या सातव्या सत्राचे निकाल जाहीर केले. हे निकाल जाहीर करताना लावण्यात आलेल्या यादीमध्ये विद्यार्थ्यांचे PRN क्रमांक आणि विद्यार्थ्यांची नावे यामध्ये प्रचंड तफावत आहे. नाव एकाचे आणि PRN number दुसऱ्याचे अशा पद्धतीने यादी लावण्यात आली आहे. त्यामुळे कोणते गुण कोणाचे आहेत हे समजायला अजिबातच मार्ग नाही. यावर विद्यापीठाने खुलासा करण्याचे सोडून पुढील सत्राच्या परीक्षा फॉर्म भरण्याचे पत्रक काढले. तसेच या विद्यापीठाअंतर्गत इंजिनिअरिंग करणाऱ्या विद्यार्थ्यांना देखील याच गोष्टीचा नाहक त्रास विद्यापीठ देत आहे. तसेच रेमेडियल एक्झाम बंद करणे, नवीन नियम लागू करणे हे पूर्णपणे चुकीचे असून यामुळे विद्यार्थ्यांचे नुकसान होत असून लवकरात लवकर विद्यार्थ्यांच्या हिताचा निर्णय घ्यावा ही विनंती. यावेळी त्या वेळेत त्या मागण्या मान्य न केल्यास विद्यापीठाला विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला, आक्रोशाला सामोरे जावे लागेल. यामध्ये कोणताही अनैतिक प्रकार घडल्यास त्यालाही पूर्णपणे विद्यापीठ प्रशासन, कुलगुरू, प्रकलगुरू, रजिस्टर, विद्यापीठ परीक्षा विभाग, विद्यापीठ शैक्षणिक परिषद, सर्व कमिटी, विद्यापीठाचे विभागीय कार्यालय जबाबदार असेल. तसेच नांदेडमध्ये स्वप्नील चव्हाण या विद्यार्थ्याने आत्महत्या केली. या विद्यापीठाला कंटाळून असे अनेक निष्पाप युवक आत्महत्या करत असून सरकार विद्यापीठ झोपल्याचं खोटं सोंग करून विद्यार्थ्यांची हेळसांड करत आहे. परंतु आता असं होणार नाही. काहीतरी योग्य निर्णय विद्यापीठाने घेतला नाही तर समस्त विद्यार्थ्यांचा विवाहपूर्व फाउंडेशनच्या वतीने लवकरच विद्यार्थ्यांच्या निषेधाला सामोरे जावे लागेल. यावेळेस युवा पर्वचे क्षितिज पवार, श्रीराम गायके, मयूर राठोड, स्वप्नील शिंदे, निखिल खांदवे व अन्य युवा सहकारी उपस्थित होते. S9TV प्रतिनिधी सोमनाथ पवार, कन्नड, संभाजीनगर.
गेल्या 6 ते 7 महिन्यापासून आम्ही डी बाटू युनिव्हर्सिटीमध्ये आंदोलन करतो आहे. आंदोलन करून पण आम्हाला योग्य तो प्रकारे न्याय मिळत नाही आहे. रिचेकिंगचे म्हणजे पेपर तर होत आहेत, पण त्याचे रिचेकिंगचे ऑप्शन आम्हाला मिळत नाही. आता पेपरचे फॉर्म चालू झाले असताना पण आम्हाला रिव्हॉल्युशनचं ऑप्शन ओपन केलेलं नाही आहे. तर यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होण्याचे चान्सेस जास्त आहेत. विद्यापीठ अजून पण ती तक्रार दखल घेत नाही आमची. युवापर्व फाउंडेशनच्या माध्यमातून वेळोवेळी आम्ही विद्यापीठाला निवेदन देतो आहे. आमच्या निवेदनाची रद्दी करून टाकली विद्यापीठाने, पण ऐकायला कोणीच तयार नाही आहे. तर एकच विनंती आहे आम्हाला की आम्हाला न्याय पाहिजे, कारण गरिबाचा विद्यार्थी, ऊसतोड कामगाराचा विद्यार्थी दरवेळेस फीस भरतोय. यांच्या चुकीमुळे विद्यार्थी नापास होतो आणि विद्यार्थ्यांना न्याय मिळत नाही. एवढीच आमची मागणी आहे की विद्यार्थ्यांना न्याय द्या, कारण गेल्या वेळेस महाराष्ट्रभरातून चटणी भाकर खाऊन विद्यार्थी तिथं गेला, आंदोलन केलं, पण आम्हाला ते जो योग्य न्याय भेटलेला नाही आम्हाला. तर आम्हाला न्याय पाहिजे एवढीच अपेक्षा आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी क्षितिज पवार, डी बाटू युनिव्हर्सिटी लोणारे रायगड या संदर्भात मागील काही वर्षापासून सुद्धा आपण म्हणू शकतो एक विद्यार्थ्यांचं आक्रोशक आंदोलन चालू आहे. युवापुरा फाउंडेशन महाराष्ट्र राज्याच्या वतीने आम्ही सर्व जण यात सहभागी आहोत. सर्वच विद्यार्थी आज महाराष्ट्रभरातून या युनिव्हर्सिटीसाठी आंदोलन करतायत. याचे काही कारण आहे. आपण बघत असाल की युनिव्हर्सिटीने मागील काही काळात निकाल वेळेवर न लावणे, विद्यार्थ्यांना नाहक त्रास देणे, रिचेकिंगचे पेपरसाठी अमाप जी पेपराची मूळ किंमत नाही त्याच्यापेक्षा जास्त पैसे मागणे, 3-3 हजार 4-4 हजार इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी रेमिडियल एक्झाम या चालू होत्या. कोणताही विद्यापीठाने निर्णय जर घ्यायचा असेल तर तो निर्णय हा नवीन वर्षात चालू करायचा असतो, पण या विद्यापीठाने असं काहीच न करता हा एक्झामचा हा निर्णय बंद करण्याचा हा लगेच चालू करा, तर हे चुकीचं होतं. त्याबद्दलच लोणारे युनिव्हर्सिटी रायगड याच्या इंजिनिअरिंगचे जे कॉलेजेस असतील महाराष्ट्रातले व फार्मसीचे असतील, या विद्यार्थ्यांचे निकाल हे वेळेवर नाही लागत. आता देखील काही काही विद्यार्थ्यांचे 4-4 5-5 6-6 महिन्यापासून असलेले निकाल आज देखील लागलेले नाही आहेत. याचं कुठलंही उत्तर युनिव्हर्सिटीने दिलेलं नाही. मागील 6 महिन्यापासून 12 महिन्यापासून आम्ही सर्व युवापुर फाउंडेशन महाराष्ट्र राज्याच्या वतीने तसेच सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने विविध ठिकाणी आंदोलन केले. रायगड लोणारे युनिव्हर्सिटी या ठिकाणी देखील आम्ही आंदोलन केलं असेल व महाराष्ट्राच्या विविध भागात आम्ही आंदोलन करतोय, परंतु कुठलाही या युनिव्हर्सिटीकडून आम्हाला रिस्पॉन्स आलेला नाही. तसेच पेपरचं हे मूल्यांकन योग्य पद्धतीने होत नाही, पेपरही देखील हे पूर्णपणे चेक केले जात नाही व विशेष म्हणजे विद्यार्थ्यांचे जे PRN number असतील हे PRN नंबरमध्ये खूप तफावत आहे. रिझल्ट हा कुठल्याही योग्य प्रकारे लावलेला नाही आहे. तर असं एकाचा नंबर दुसऱ्याला आणि दुसऱ्याचा नंबर तिसऱ्याला, जेणेकरून अशी गोष्ट झालेली आहे की याचा रिझल्ट त्याला व त्याचा रिझल्ट त्याला, जे नापास आहेत ते पास झालेत आणि जे पास आहेत ते नापास झालेत. काही काही विद्यार्थी हे मागच्या सत्राला टॉपर असतील आणि त्या पुढच्या सत्राला डायरेक्ट ते सर्व विषयात नापास झालेत. हा PRN नंबरचा देखील घोळ या विद्यापीठाने, लोणारे विद्यापीठात केलेला त्या ठिकाणी आहे. रायगडमध्ये देखील याचं आम्ही आंदोलन केलं लोणारेमध्ये, पण कुठलाही ते त्याबरोबर उत्तर द्यायला तयार नाही. त्याचे कुलगुरू असतील, प्राध्यापक असतील, आम्ही त्यांना मेल्स केले, काही पत्र दिले. चंद्रकांत दादा पाटलांना देखील आम्ही आत्ता बोललो, ते म्हणले मला कुठलाही विषय माहीत नव्हता. विशेष म्हणजे परभणीमध्ये एका विद्यार्थ्याने आत्महत्या केलेली आहे या याच्यासाठी, लोणारे युनिव्हर्सिटी रायगडच्या या विषय संदर्भात आत्महत्या केली, कारण त्याचा रिझल्टच लागला नाही, त्याला तो पुढच्या श्रेणीत पासच झाला नाही, तो पूर्ण पेपर लेखी लिहून देखील पास होत नसेल तर यात त्या विद्यार्थ्याची चूक नाही आहे. फोटोकॉपी देतील हे विद्यापीठ कधी देत नाही. फोटोकॉपी जर मागितली तर त्याला 5-5, 6-6 महिने लावतात किंवा देतच नाही. हा असा ढिसाळ काम या विद्यापीठाचं चालू आहे. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे, विद्यापीठाला सांगतो मी व माननीय चंद्रकांतदादा पाटील हे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री आहेत, यांनी देखील या कामाची काहीतरी दखल घ्यायला पाहिजे. विद्यार्थ्यांच्या आत्महत्या होत आहे याला कारण तुम्ही आहात पूर्णपणे. जर उद्याच्या काळात काही जर वेगळा निर्णय आम्ही आमच्या वतीने घेतला तर याला समस्त विद्यापीठ व बाकीचे हे कुलगुरू त्या विद्यापीठाचे जबाबदार असतील. त्यानंतर कुठल्याही विद्यार्थ्यावर त्यांनी मग अशी वेळ येऊ नये की गुन्हा दाखल केला असं, कारण की हा आक्रोश आता खूप आमचा तीव्र झालेला आहे. खूप वेळेस आम्ही या विद्यापीठाला निवेदन दिले, खूपच गोष्टी आम्ही भरपूर सांगितल्या या विद्यापीठाला. योग्य पद्धतीने आम्ही आमच्या प्रकारे त्यांना एक चांगल्या भावनेने यापुढे काम करत होतो, पण ह्या विद्यापीठाने कुठलाच रिस्पॉन्स दिलेला नाही आहे. इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांचा विषय असेल, फार्मसीच्या विद्यार्थ्यांचा विषय असेल, रेमेडियल एक्झामच्या संदर्भातला विषय असेल बंद करण्याचा, विद्यापीठाने अद्यापही काही लोक विद्यार्थ्यांचे रिझल्ट हे पेंडिंग ठेवलेले लावलेले नाही आहेत. विशेष म्हणजे निकाल न लावणे, फोटोकॉपी न देणे, पेपर रिचेकिंगसाठी 5-5 हजारची मागणी होणे हे देखील पुरावे माझ्याकडे सर्व आहेत. या पुराव्यात मी सांगू शकतो, माझ्याकडे या सर्व गोष्टीचे पुरावे आहेत. मी क्षितिज पवार व युवापुर फाउंडेशनचे आमचे सर्वच सहकारी असतील, आम्ही ह्या सर्व गोष्टीत पूर्णपणे झोकून काम केलेलं आहे, परंतु कुठलंही विद्यापीठ या ठिकाणी त्याची नोंद घेत नाही आहे. पुढील काळात जर आम्ही काही वेगळा पवित्रा जर घेतला.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.